नमस्कार, AB food corner चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तळणीचे मोदक करणार आहोत, जे आपले तळणीचे मोदक 4 ते 5 दिवस सहज टिकतील असे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत नक्की बघा. साहित्य: 2 कप ओल्या नारळाचा चव, 1 कप बारीक केलेला गूळ, 1 चमचा खसखस, तूप, 1 चमचा वेलची पूड. आता हा मी जेव्हा म्हणते 1 कप, हे माप जेव्हा मी बोलते तेव्हा हे मेजरमेंट कप 250 mlचा माझा आहे, तो तुम्हाला दाखवण्यासाठी मी ठेवला आहे. आत्ता कढई गरम करायला ठेवूया. कढई थोडी गरम झाली की त्यामध्ये तूप घालायचं आहे आणि मंद आचेवरती आपल्याला ही प्रोसेस करायची आहे, कारण तूप, खसखस ह्या कशा लगेच जळणाऱ्या गोष्टी असतात, त्यामुळे मग गॅसचा फ्लेम हा मंद ठेवायचा आहे. आता खसखस थोडीशी आपली भाजून घ्यायची आहे. 1 चमचा मी खसखस टाकलेली आहे. ती भाजली की त्यामध्ये 2 कप ओल्या नारळाचा चव घेणार आहे. तो थोडा कोरडा करायचा आहे. साधारणतः 3 ते 4 मिनटं आपल्याला लागतात. तो कोरडा झाला की 1 कप गूळ घालायचा आहे आपल्याला. गूळ छान मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्याला खोबरं जे घालतो आपण ते कोरडं का करून घ्यायचं, कारण की आपल्याला हे जास्त दिवस टिकवायचे, ओलसरपणा त्यामध्ये आपल्याला ठेवायचा नाही. आता गूळ आपला वितळला की सारण असं ओलसर दिसायला लागतं आणि त्याचा कलर पण बदलत जातो. साधारणतः अजून आपल्याला 10 मिनटं तरी लागणार आहे हे सारण बनवायला. आता हे ओलसरपणा जोपर्यंत जात नाही तोपर्यंत आपण तो परतून घेतलेला. आता तुम्ही पाहू शकता ओलसरपणा गेलेला आहे, माझा चमचा उभा पण राहिलेला आहे, आपलं सारण तयार झालेलं आहे. पीठ मळण्यासाठी लागणारे साहित्य: 1 कप मैदा, 1 कप गव्हाचे पीठ, 1/4 कप बारीक rava, चवीनुसार मीठ आणि पाणी हे आपल्याला लागणार आहे. तसंच तळण्यासाठी तेलसुद्धा आपल्याला लागणार आहे. आता आपण पीठ तयार करून घेऊया. 1 कप मैदा घातलेला आहे, 1 कप गहू घातलेला आहे, 1/4 कप बारीक rava घातलेला आहे, चवीनुसार मीठ. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे आपल्याला. जे गव्हाचं पीठ असतं ना आपण चपातीला मळतो त्याच्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता थोडंसं तेलाचा हात लावायचा आहे आणि पीठ मऊ करून घेत आहे. आता हे पीठ साधारणतः आपल्याला 15 मिनटं मुरायला ठेवायचं आहे, कारण त्यामध्ये आपण rava घातलेला आहे. आता हे 15 मिनटानंतर एक मोठा गोळा मी घेतलेला आहे, तो आता लाटून घेत आहे. चपातीपेक्षा थोडा मोठा लाटून घेत आहे आणि थोडासा जाडसर लाटायचा आहे आपल्याला. आता छोट्या वाटीच्या साहाय्याने मी गोल आकार कापून कट करून घेतलेले आहेत आणि आता ते कडे थोडे जाड राहतात म्हणून मी लाटण्याच्या साहाय्याने ते लाटून घेतले आहे, कडे पातळ करून घेतलेले आहेत. आता सारण भरणार आहे. सारण ठेवलं आहे. आता त्याच्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. छान अशा कळ्या हळूवारपणे पाडून घ्या. सारणमध्ये मध्ये दाबून घ्यायचं आहे आणि सगळ्या अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत, त्या जुळून घ्यायच्या आहेत आणि जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते मी काढून घेतलेलं आहे. छान असा मोदक कळ्यांचा आपला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता छान अशा कळ्या पडलेल्या आहेत. पुन्हा एकदा प्रोसेस तुम्ही पहा. मी कडे पातळ करून घेतलेले आहे. सारणही दाखवते तुम्हाला. आता ते सारण मी छोटासा गोळा घेऊन तिथं भरलेला आहे. त्याला कळ्या पाडत पाडत सारण दाबत दाबत आपले मोदक तयार करायचे आहेत. छान असे मोदक तयार होतात. हे साधारणतः ह्या सगळ्या सारणाचे आणि पिठाचे माझे 25 मोदक तयार झालेले आहेत. म्हणजे 21 मोदकाचं प्रमाणानुसार साहित्य घेतलेले आहेत. आता तुम्ही पाहू शकता छान असा मोदक तयार झालेला आहे. आता आपण तो तळून घेऊया. त्यासाठी मध्यम आचेवरती मी कढई गरम करायला ठेवणार आहे. त्यामध्ये तेल गरम करायला ठेवणार आहे. आता तेल गरम झाले की नाही हे चेक करण्यासाठी मी छोटा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकलेला आहे. तो वरती आला याचा अर्थ आपलं तेल गरम झालेलं आहे. फार कडकडीत गरम तेल करायचं नाही आहे, मध्यमच आचेवरती तेल गरम करून घ्यायचं आहे. आता मोदक सोडताना जी कळी पाडून घेतलेला वरचा भाग असतो तो तेलात सोडायचा आहे वरती. असेच मोदक सोडायचे आहेत आणि वरचा भाग पण असं चमच्याच्या साहाय्याने मी काय केलेलं आहे, तेल त्यांच्यावरती सोडत वरचा भाग पण भाजून घेतलेला आहे, जेणेकरून मी मोदक जेव्हा हलवेल, खाली वर करेल तेव्हा ते मोदकांची जी डिझाईन आहे, कळ्या आहेत त्या आपल्या खराब झाल्या नाही पाहिजे, बिघडल्या नाही पाहिजे त्यासाठी. आता छान मध्यम आचेवरती आधी थोडं तळून घेतलं आहे. गोल्डन होत आले की मी गॅस मंद आचेवर केलेला आहे आणि गोल्डन ब्राऊन होईपर्यंत मंद आचेवरती तळून घेतलेला आहे. पूर्ण एक घाणा तळायला मला साधारणतः 5 मिनटं लागलेले आहेत. आपले छान असे मोदक तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता. मोदक कसे वाटले, रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.